साक्री पोलिसांची वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहनधारकांवर कारवाई. पहिल्याच दिवशी तब्बल 49 वाहनधारकांवर दंडात्मक कारवाई. या संपूर्ण कारवाईमध्ये 11 हजारांचा दंड देखील वसूल करण्यात आला. वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या वाहनधारकांवर साक्री पोलिसांनी कडक कारवाई सुरू केली आहे. वाहतूक सुरक्षा जागृती सप्ताहाचा प्रारंभ करण्यात आला असून याचाच भाग म्हणून पहिल्याच दिवशी तब्बल 49 वाहनधारकांवर कारवाई करीत 11,000 रुपयाचा दंड वसूल करण्यात आला आहे. साक्री पोलिसांनी साक्री पोलीस ठाण्यासमोर नाकाबंदी करून वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहनधारकांवर ही धडाकेबाज कारवाई केली आहे. यावेळी वाहनांची कागदपत्रे, नंबर प्लेट, चालकाचा वाहन परवाना, वाहनांवरील फॅन्सी किंवा विना नंबर प्लेट, दुचाकीवर ट्रिपल सीट, कर्कश आवाज करणारे सायलेन्सर व वाहतुकीला अडथळा निर्माण करणाऱ्या पार्किंगची तपासणी करण्यात आली आहे. या तपासणी दरम्यान 35 दुचाकी, 2 ट्रॅक्टर आणि 12 चारचाकी वाहने नियमांचे उल्लंघन करताना आढळून आल्याने या सर्व 49 वाहनधारकांवर दंडात्मक कारवाई करून 11,000 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. सदर कारवाई साक्री पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दीपक वळवी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल बागुल, विलास शेवाळे, पोलीस उपनिरीक्षक प्रसाद रौंदळ, महेश धावतळ व 7 पोलीस अंमलदारांच्या पथकाने केली आहे. दरम्यान साक्री पोलिसांनी केलेल्या या धडाकेबाज कामगिरीचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. Bureau report, Express News Marathi, Sakri.
आज शहरामध्ये रोडवरती ट्रॉफिक होते, या कारणाने व लोकांमध्ये अवेअरनेस व्हावं याकरता पूर्ण आठवडाभराचा ट्रॉफिक अवेअरनेस सप्ताह हा राबवण्यात येत आहे साक्री पोलीस स्टेशनच्या अंतर्गत. आज पहिला दिवस होता. आज पहिल्या दिवशी आम्ही वाहनं चेक केली आहेत. 49 वाहने पोलिसांनी आज चेक केली आहे. 15 वाहनांवरती कारवाई करण्यात येऊन 11,000 रुपये दंड वसूल करण्यात आलेला आहे. लोकांचं सुद्धा सहकार्य या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मिळत आहे. पोलिसांचा या ठिकाणी एक सर्वसामान्य जनतेला असं आवाहन आहे की ही जी सप्ताहाची कारवाई आहे, ही कारवाई पब्लिकला आर्थिक भुर्दंड देणे हा पोलिसांचा उद्देश नाही. लोकांनी ट्रॅफिकचे नियम पाळावे हा पोलिसांचा त्यामागचा हेतू आहे.